गुलशन खिले, गुल खिले, गुलशन खिले और खिले गुलदस्ते. कार्यक्रम शुरू होने से पहले आप सबको मेरा नमस्ते, आप सबको मेरा नमस्ते. जिने जन्म दिला ती आई, ज्यांनी संस्कार दिले ते वडील, ज्यांनी शिक्षण दिले ते शिक्षक आणि ज्यांनी स्वाभिमान दिला ते छत्रपती शिवाजी महाराज यांना आदरपूर्वक नमन करून आजच्या या कार्यक्रमाला सुरुवात करूया. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंजारवाडीतर्फे आलेल्या सर्व मान्यवरांचं, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्याचप्रमाणे सर्व सदस्य, बाहेरून आलेली सर्व मान्यवर, त्यानंतर पिंजारवाडीतील सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका या आलेल्या सर्वांचं, प्रत्येकाचं मी या शाळेतर्फे सहर्ष स्वागत करतो, सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्र हो, आज पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आज आपण एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. तुम्हा सर्वांना या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. विद्यार्थी मित्र हो, तुम्हाला प्रश्न पडत असेल की स्वातंत्र्य दिन म्हणजे काय आणि पंधरा ऑगस्टमध्ये या दिवशीच आपण स्वातंत्र्य दिन का साजरा करतो आणि कोणापासून स्वातंत्र्य मिळालं, असे प्रश्न तुम्हाला पडत असतील. तर याच्याविषयी मी थोडक्यात माहिती सांगतो. बघा, आपला भारत देश अगदी सुजलाम सुफलाम होता, परंतु त्याच्यावर कोणाची वाईट नजर पडली. साता समुद्रापलीकडून अगदी मुठभर इंग्रज आपल्या भारतामध्ये व्यापार करण्यासाठी आले आणि व्यापार करता करता त्यांनी या भारतामध्ये आपली मुळं रुजवली आणि व्यापार करत असताना त्यांनी या भारतीय लोकांचा अभ्यास केला आणि त्यांनी अभ्यास केल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की या भारतामध्ये अनेक जाती धर्माचे लोक राहतात, गोरगरीब राहतात, अशिक्षित लोक आहेत, याचा आपण फायदा घेतला पाहिजे. आणि त्यांनी त्याचप्रमाणे जाती धर्मामध्ये तेढ निर्माण केला, भांडणं लावली आणि भांडणं पण लावायची आणि आपणच सोडवायची, अशा पद्धतीने त्यांनी या भारतावर सुमारे दीडशे वर्ष राज्य केलं. अतिशय जुलूम, जबरदस्ती, अत्याचार या भारतीय जनतेवर केले आणि या अत्याचाराला भारतीय जनता कंटाळून गेलेली होती आणि सर्वजण एकत्र आल्यानंतर स्वातंत्र्य सैनिकांनी, या सर्व जनतेने त्यांच्याविरुद्ध लढा पुकारला आणि त्यांना सळो की पळो करून सोडलं. आणि शेवटी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश या इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला आणि आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले आणि तेव्हापासून आपण स्वातंत्र्य दिन साजरा करत असतो. बघा विद्यार्थी मित्र हो, हे स्वातंत्र्य केवळ एक दिवस नाही आहे, हे स्वातंत्र्य केवळ एक दिवस नाही आहे, हा तर आमचा अभिमान आहे. हा तिरंगा केवळ एक ध्वज नाही आहे, ही तर देशाची शान आहे. ज्यांच्या बलिदानाने मिळाला हा सोन्याचा दिवस, त्या सर्व वीरांना माझा कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. आज आपला भारत देश अगदी प्रगतीपथावर चालू आहे. गेल्या काही वर्षांपूर्वी आपली आर्थिक व्यवस्था दहाव्या क्रमांकावर होती, परंतु आज आपल्या देशाने इतकी प्रगती केली आहे की आज आपली भारतीय अर्थव्यवस्था पाचव्या क्रमांकावर आलेली आहे. आणि हो मित्रांनो, आपल्या काळ कार्यकाळामध्ये जर ही अर्थव्यवस्था दुसऱ्या क्रमांकावर गेली नाही तर आपण खूप काही केलं असं समजू नये. आणि हो मित्रांनो, आपल्याला जर आपल्या देशाची प्रगतीत सहभाग घ्यायचा असेल तर आपला देश हा विश्वगुरू बनवायचा असेल तर त्यासाठी फक्त आणि फक्त एकच मार्ग आहे आणि तो म्हणजे शिक्षण, शिक्षण, शिक्षण. शिकाल तरच यापुढे टिकाल. आजचा भारत हा नवा भारत आहे, प्रगत भारत देश आहे. कारण मी परत परत सांगतोय की आजचा देश, आपला भारत देश हा नवा भारत आहे. याची काही उदाहरणं देऊ इच्छितो. मागे दोन हजार एकोणावीस नंतर पूर्ण जगामध्ये कोरोनाचं सावट पसरलेलं होतं आणि हे कोरोनाचं सावट बलाढ्य अशा अमेरिकेमध्ये सुद्धा झालेलं होतं. तिथे अतिशय भयानक परिस्थिती होती, लोक मरत होती आणि एवढा बलाढ्य देश, त्याने आपल्या पंतप्रधानांना फोन केला, मोदी साहेबांना, आणि त्यांनी विनवणी केली की कृपया आमच्याकडे भयानक परिस्थिती आहे, लोक मरता आहेत, आमच्याकडे पॅरासिटामॉलच्या गोळ्या यांची कमतरता आहे, कृपया तुम्ही आम्हाला तो सप्लाय करावा. तेव्हा मोदीजींनी सांगितलं की मित्र जेव्हा संकटात असेल तेव्हा दुसऱ्या मित्राने त्याला मदत केली पाहिजे आणि कोणत्याही क्षणाचा विचार न करता त्यांना पॅरासिटामॉलच्या टॅबलेट उपलब्ध करून दिल्या. दोन वर्षापूर्वी अफगाणिस्तानामध्ये भूकंप झाला, त्यामध्ये अतोनात त्यांचे हाल झाले, खायला अन्न नव्हतं आणि तेव्हा या भारत देशाने कशाचीही पर्वा न करता हजारो टन गहू त्यांना देण्यात आला. काही दिवसांपूर्वी श्रीलंकेमध्ये श्रीलंकेची आर्थिक परिस्थिती कोलमडली होती, त्यावेळेसुद्धा या भारत देशाने हजारो टन तांदूळ त्यांना सुपूर्द केला. म्हणून सांगतोय की आजचा भारत नवा भारत आहे. भारत देश हा मदत घेणारा नाही तर मदत करणारा देश आहे. माझ्या बंधू भगिनींनो, आजचा भारत देश हा नवीन भारत देश आहे आणि या भारताकडे संपूर्ण जगाचं लक्ष आहे. आपला देश शांतिप्रिय आहे, परंतु कोणी असं समजू नये की हा शांतिप्रिय देश आहे म्हणून याच्या कोणी वाट्याला जाऊ नये, अन्यथा अन्यथा घुसायलाही घाबरणार नाही आणि घुसून मारायलाही घाबरणार नाही, असा हा आपला भारत देश आहे. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. बघा, कोणताही कार्यक्रम म्हटला की तो कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी एका जबाबदार व्यक्तीची आवश्यकता असते आणि आजचा आजचा आपला कार्यक्रमही यशस्वी होण्यासाठी एका जबाबदार व्यक्तीची आवश्यकता आहे. आणि आजच्या आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आपल्या शालेय व्यवस्थापित समितीचे तरुण तडफदार अध्यक्ष माननीय सचिन शेलार यांनी स्वीकारावं अशी मी त्यांना सर्वप्रथम विनंती करतो.
सरांनी आत्ता जी सूचना आणली अध्यक्षपणाची, त्या सूचनेस मी आपणा सर्वानुमते अनुमोदन देते.
आजच्या या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाचं ध्वजारोहण आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सचिन शेलार यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.